देशाची सेवा करणारे सैनिक निवृत्त झाले आणि त्यांच्या सेवेचं क्षेत्र बदललं तरी त्यांच्यात असलेला देशसेवेचा भाव नेहमीच कायम असतो आणि त्यांच्या याच भावनेबद्दल आपण देशाच्या वतीनं कृतज्ञतापूर्वक आभार मानत आहोत, अशा शब्दात संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी माजी सैनिकांच्या देशसेवेचं महत्त्व अधोरेखित केलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं दहाव्या सशस्त्र सेना माजी सैनिक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात आपले विचार व्यक्त करत होते. सैनिकाला जे प्रशिक्षण दिलं जातं ते त्यांच्यामध्ये कायमच एक शिस्तप्रिय, समर्पित आणि परिश्रमी व्यक्तिमत्व घडवतं आणि सैनिक हा नेहमीच राष्ट्रनिर्मितीच्या प्रत्येक क्षेत्रात आपलं योगदान देत राहतो, असं ते म्हणाले. भारतीय लष्कराचे पहिले commander in chief field marshal K M Cariappa यांचा वारसा आणि सेवेचा सन्मान करण्यासाठी दरवर्षी चौदा जानेवारी रोजी सशस्त्र सेना माजी सैनिक दिन साजरा केला जातो. फील्ड मार्शल करिअप्पा एकोणीसशे त्रेपन्नमध्ये याच दिवशी सेवानिवृत्त झाले होते. हा दिवस देशभरात चौतीस राज्य सैनिक मंडळं आणि चारशे चौतीस जिल्हा सैनिक मंडळांद्वारे साजरा होतो. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या दिनाच्या निमित्तानं माजी सैनिकांच्या योगदानाची प्रशंसा केली आहे. त्यांचं अदम्य साहस प्रत्येक भारतीयाला नेहमीच प्रेरणा देत राहील, असं राष्ट्रपतींनी म्हटलं आहे. माजी सैनिक दिवस आणि सशस्त्र दलांचा ध्वजदिन म्हणजे केवळ आपल्या शूर सैनिकांना अभिवादन करण्याच्या संधीच नाहीत, तर त्यांना अर्थपूर्ण पाठबळ देण्याचं माध्यम देखील आहेत, असं राष्ट्रपतींनी म्हटलं आहे. आयपॅक छापा प्रकरणी आज कोलकाता उच्च न्यायालयात.